बिग बॉस सीझनचा फायनल जो एपिसोड आहे 6 ऑक्टोबरला प्रदर्शित होत आहे, पण मागच्या 2 आठवड्यापासून रितेश देशमुख हे बिग बॉस सीझनच्या सेटवरती आलेच नाही आहेत. आता हे का न येण्याचं कारण काय असू शकतं? बऱ्याच लोकांनी अजून एक असं म्हणजे अंदाज लावत आहेत की रितेश देशमुख बाहेरच्या देशात शूटिंग करायला आले का, बिग बॉसमध्ये त्यांचं काय भांडण वगैरे झालं असेल का किंवा वगैरे वगैरे. पण ॲक्च्युली खरंच आम्ही रितेश देशमुख यांना खूप मिस करतो आहे, कारण रितेश देशमुखची जी हॉस्टिंग होती एकदम परफेक्ट अशी हॉस्टिंग होती, बेस्ट अशी हॉस्टिंग होती आणि त्याच्यामुळेच आणि लवकरात लवकर हा शो का संपवत आहेत बिग बॉस हे माहीत नाही आहे की 70 दिवसामध्येच हा शो का संपवत आहेत. तर जर 100 दिवसाचा हा शो होता तर 70 दिवसामध्ये का संपवत आहेत हे पण एक गोष्ट आहेच. आणि मागच्या 2 आठवड्यापासून जर रितेश देशमुख येत नसेल तर खरंच महाराष्ट्रातील पब्लिक खूप म्हणजे खूप आता टेन्शनमध्ये आलेली आहे की अरे खरोखरच आपल्याला म्हणजे मजा नाही आहे त्या गोष्टीमध्ये. आज कोणी पण येऊ द्या त्या होस्टिंगच्या ठिकाणी, जसं की निलेश साबळे आले वगैरे, पण ती मजा येत नाही आहे की जी मजा आपण रितेश देशमुखच्या हॉस्टिंगला बघितलेलं आहे. रितेश देशमुखनी ज्या पद्धतीनं त्या स्पर्धकांना झापायचं काम केलेलं आहे किंवा ज्या स्पर्धकांशी बोलण्याचं किंवा ते होस्टिंग करण्याचं जे काम केलेलं आहे ती क्वालिटी कोणामध्ये नाही आहे. <coughs> 70 दिवसामध्ये हा <coughs> शो संपतोय तर याच्या मागचं मुख्य कारण काय हे माहीत नाही, अजून कुणाला काही कळालं नाही आहे, ही गोष्ट कुठे लीक होत नाही आहेत. पण एक गोष्ट आहे की रितेश देशमुख यांना पूर्ण महाराष्ट्र पुन्हा मिस करतोय. गोष्ट अशी असू शकतात की काय काय गोष्टी जे आहेत, जे डिसिजन्स आहेत, अनफेअर डिसिजन होतात, फेअर डिसिजन होतात, त्याच्यामध्ये रितेश देशमुख हे खूप छान प्रकारचे माणूस आहेत. त्यांना असं म्हणजे वाईट गोष्टी असं म्हणजे त्यांना आवडत नाही आहे. त्या गोष्टीसाठी रिअल माणूस हा कधीही एखाद्या वेळेस ना आपल्या स्वाभिमानापेक्षा कोणतीच गोष्टी महत्त्वाच्या नसतात, ह्या उद्देशाने तो काम करत असतो. तर ह्या पद्धतीने रितेश देशमुख सर आहेत की त्यांचा जो काही आहे भाऊ जे आहेत ते पूर्णपणे महाराष्ट्राचे भाऊ खरोखरच असे भाऊ आहेत की त्यांना जर कोणाला काही वाईट वाटलं तर ते मग बरोबर ते त्या पद्धतीने त्या गोष्टीमध्ये जाणारच नाही, तर अशी त्यांचा नियम आहे. तर म्हणजे ॲक्च्युली मी आता त्यांनी का शोमध्ये येत नाही आहेत, आम्ही मिस करतोय, फक्त एवढंच सांगतोय, मिस करतोय की त्यांनी यायला पाहिजे होतं, कारण त्यांनी जर आले तर आज खरंच होस्टिंग सगळ्यात बेस्ट होस्टिंग तर मी रितेश देशमुख यांनाच बोललो होतो. माझे अनेक कमेंट्स होते सुरुवातीला फेसबुकवरती पण, आणि त्या फेसबुकवरती पण कमेंट्समध्ये मी सांगितलं होतं की अरे रितेश देशमुख हे खूप बेस्ट होस्टिंग करतायत. आज महेश मांजरेकर हे सुद्धा होस्टिंग केलेले आहेत, पण त्यांच्यापेक्षाही बेस्ट होस्टिंग जर कोणी केलं असेल तर रितेश देशमुख यांनी केलेले आहेत. आज मला ॲक्च्युली पर्सनली वाटतं की अरे हे बेस्ट, आणि ज्यांना असं वाटतं ना की रितेश देशमुख हॉस्टिंग प्रॉपर करत नाही आहेत, महेश मांजरेकर यांना वापस आणा वगैरे, तर ते लोकंसुद्धा आज त्या जे रितेश देशमुख आहेत यांना जास्तीत जास्त मिस करत होते प्रत्येक शनिवारी आणि रविवारी. आणि फायनली त्यांनी फक्त मागच्या 2 शनिवार रविवार नाही आले, तर तुम्ही विचार करा की रितेश देशमुखला किती लोकांनी मिस करत असतील. तर खूप म्हणजे खूप वाईट गोष्ट काय घडलं असेल आम्हाला माहीत नाही आहे, पण कृपया करून फायनलमध्ये आम्हाला रितेश देशमुख यांना पाहायचं आहे आणि ट्रॉफी आम्हाला suraj chavhan याच्या हातातच पाहायची आहे. कृपा करून ही गोष्ट बिग बॉसनी लक्षात ठेवावी, कारण आम्हाला ह्या गोष्टी काही माहीत नाही आहे, पण आम्हाला ह्या गोष्टी जे काय वाटतात की आमच्या जे भावना जोडले गेलेल्या आहेत रितेश देशमुख सरांसोबत, त्यांच्या भाऊसोबत जे काही आहे, त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांची हॉस्टिंग ती खूप म्हणजे खूप बेटर होती, खूप छान होती. त्या पद्धतीनंच ते पुढे घेऊन जायला पाहिजे. मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही असेच म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासोबत काही विश्लेषण असेल मी घेऊन येत जाईल. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय.